शिवसेना शिंदे गट आमदार महेंद्र दळवी यांनी ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. दानवे यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला, ज्यात दळवी यांच्यावर खोटे आरोप करण्यात आले आहेत असा दळवींचा दावा आहे. या खोट्या आरोपांमुळे संतापलेल्या दळवी यांनी थेट घोषणा केली आहे की जर दानवे यांनी केलेल्या आरोपांमध्ये थोडा तरी तथ्य सिद्ध झाले तर ते तत्काळ आमदारकीचा राजीनामा देतील. हा वाद नेमका कशामुळे सुरू झाला आणि अंबादास दानवे यांच्या व्हिडिओमध्ये काय होते, चला हे संपूर्ण प्रकरण समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. नागपूर अधिवेशनात कोकणातील आमदार महेंद्र दळवी हे रायगड जिल्ह्यातील महाड मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. अंबादास दानवे यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर विशेषतः एक्सवर एक व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये महेंद्र दळवी यांच्यावर काही गंभीर आणि वैयक्तिक स्वरूपाचे आरोप करण्यात आले होते. दळवींच्या म्हणण्यानुसार हे आरोप पूर्णपणे बनावट आणि आधारहीन आहेत. आमदार दळवी यांनी पत्रकार परिषदेत आपला संताप व्यक्त करताना सांगितले की दानवे यांनी पोस्ट केलेला व्हिडिओ पूर्णपणे खोटा असून यात माझ्यावर केलेले आरोप सिद्ध झाल्यास मी याच क्षणी आमदारकीचा राजीनामा देईल. मी गेल्या पंचवीस वर्षापासून सार्वजनिक जीवनात काम करत आहे आणि माझ्यावर आजपर्यंत असा कोणताही आरोप झालेला नाही. त्यांनी अंबादास दानवे यांच्यावर बदनामीचे राजकारण करण्याचा आरोप लावला आहे. म्हणजे हा केवळ राजकीय विरोध नसून एका लोकप्रतिनिधीच्या चारित्र्यावर थेट हल्ला असल्याचा दावा दळवी करत आहेत. आमदार महेंद्र दळवी यांनी केवळ राजीनाम्याचा इशारा देऊन थांबले नाहीत, तर त्यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना एक थेट खुले आवाहन दिले आहे. माझ्यावर आरोप करायचे असतील तर दानवे यांनी ते पुराव्यासह विधिमंडळात किंवा विधिमंडळाच्या बाहेर सिद्ध करावे. जर ते आरोप सिद्ध करू शकले नाहीत तर त्यांनी विधिमंडळात आणि सार्वजनिक जीवनात माफी मागावी, अन्यथा माझ्याकडे त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाईचा पर्याय उघडा आहे. या प्रकरणात आता कायदेशीर लढाईची शक्यताही वाढली आहे. दळवींच्या या भूमिकेमुळे हा वाद एका नवीन स्तरावर पोहोचला आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्यासारख्या जबाबदार व्यक्तीने कोणतेही पुरावे नसताना असे व्हिडिओ पोस्ट करणे हे राजकीय नीतिमत्तेला धरून नाही. हा वाद केवळ दोन नेत्यांपुरता मर्यादित राहिलेला नाही, तर त्याची पार्श्वभूमी शिवसेना फुटीरता आणि सध्याच्या राजकीय तणावाशी जोडलेली आहे. महेंद्र दळवी हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या आमदारांपैकी एक आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते दळवी यांच्यावर सातत्याने टीका करत आहेत. अंबादास दानवे हे ठाकरे गटाचे एक मोठे आणि आक्रमक नेते आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून करण्यात आलेले आरोप हा एका मोठ्या राजकीय संघर्षाचा भाग आहे.
विधान परिषदेत विरोधी पक्ष कमकुवत झाल्यामुळे ते आता सोशल मीडिया आणि वैयक्तिक आरोपांचा आधार घेत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो. दळवी यांच्या भूमिकेमुळे शिंदे गटाला नैतिक आधार मिळाला आहे. त्यांच्यावर होणारे वैयक्तिक हल्ले ते आता बदनामीचे राजकारण म्हणून मतदारांसमोर मांडू शकतील. कोणत्याही पुराव्याशिवाय एखाद्या लोकप्रतिनिधीवर आरोप करणे हे विधिमंडळाच्या कामकाजाच्या आणि परंपरेच्या विरोधात आहे. या प्रकरणावर विधिमंडळात चर्चा होण्याची आणि पीठासीन अधिकाऱ्याकडून दखल घेण्याची शक्यता आहे. या संपूर्ण प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते की सोशल मीडियावरील व्हिडिओ पॉलिटिक्स आता भारतीय राजकारणाचा एक गंभीर आणि महत्त्वाचा भाग बनली आहे, ज्याचे परिणाम थेट राजीनामा आणि कायदेशीर लढाईपर्यंत पोहोचू शकतात. अंबादास दानवे यांच्या एका सोशल मीडिया पोस्टमुळे सुरू झालेला हा वाद आता आमदार महेंद्र दळवी यांच्या राजीनाम्याच्या इशारापर्यंत पोहोचला आहे. सत्ताधारी आणि विरोधकांमधील हा संघर्ष आता केवळ विधानभवनापुरता मर्यादित न राहता न्यायालयात आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेच्या दारात पोहोचला आहे. बाकी तुमचे काय मत आहे पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, दानवेंनी लावलेले आरोप हे खरे आहे की खोटे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.